लढाई आहे, संघर्ष आहे. मी मगाशी येताना मला सांगितलं कार्यकर्त्याने, इथे एक जुना वडाचं झाड होतं, त्याखाली चहा विकला जायचा. आता त्याला पुढारी वड म्हणतात आणि पुढारी चहा म्हणतात. सगळे राजकीय पुढारी तिथं बसतात. मी बोललो, वड कुठे गेला? हरित क्रांतीचं बोलणारे बरेच असतात, पण त्या वडाची असलेली निगा करण्याचा प्रयत्न कोणी केला असेल तर तो रोहित पवारांनी केला. आणि म्हणून मी तिथून येत असताना सांगत होते, मी विचारलं मग चहा विकणारा काय करतो? हल्ली देशामध्ये चहा विकण्याला फार किंमत आलेली आहे. चाय पे चर्चा फारीच होते. मला सांगितलं की चहा विकणाऱ्यांची दोन मुलं डॉक्टर झालेली आहेत. मला आश्चर्य वाटलं, तर त्याच्यामध्ये राजकीय पुढारी का झाला नाही? त्यांनी सांगितलं, देशाच्या आणि राज्याच्या राजकारणामध्ये आजची परिस्थिती बघितल्यानंतर येणाऱ्या पिढीला या राजकारणामध्ये यावं का नाही अशा प्रकारची शंका आहे. आणि म्हणून आपली मुलं या ठिकाणी राजकीय विश्लेषण ऐकताना सुद्धा डॉक्टर करण्याचा निर्णय घेतला. रोहित दादा, तुम्ही आणि तुमच्या असलेल्या आपल्या महाविकास आघाडीच्या पक्षाने जे उमेदवार उभे केले त्या उमेदवाराची तुम्ही ओळख दिली. त्या उमेदवारांची ओळख एकच सांगते, गरिबांना न्याय देणारा आणि प्रामाणिक कार्यकर्त्याला न्याय देणारा पक्ष कुठला असेल तो या पॅनल मधला महाविकास आघाडी पक्ष आहे. निर्णय आपल्याला घ्यायचा आहे. काही ठिकाणी सांगितलं गेलं गुंड आहेत, मटकेवाले आहेत, सावकार आहेत. ताई, हे फक्त जामखेडमध्ये नाही, या महाराष्ट्रामध्ये आता गुंडांची पार्टी ओळखली जाते. आपल्या पक्षात या आणि मोकाटपणाने गुंडगिरी करा. मगाशी तुम्ही पोलीस डिपार्टमेंटचं बघितलं, शूटिंग करत होते ते, त्यांची त्या ठिकाणी सेवा करतायत, पण आपण काय बोलतो याच्यावर बारकाईने लक्ष ठेवताय. माझी एकच विनंती पोलीस डिपार्टमेंटला आहे, एवढे कॅमेरे आपला अवैध धंद्यावर जर फिरवले तर या जामखेड मधला सर्व 2 नंबरचा धंदा बंद होईल.
पण खालपासून वरपर्यंत एक विषय अजून तुम्हाला कळला नाही ताई. तुम्ही मटक्याचे आकडे सांगितले, पण बिंगोचे आकडे तुम्हाला अजून कळलेले नाही. आहे का ना बिंगो? ऑनलाईन रम्मी, काही तरुणांनी या ऑनलाईन गेमवर खेळता खेळता आत्महत्या केल्या. आत्महत्या फक्त शेतकरी करत नव्हता, आत्महत्या बेरोजगार असणारा तरुण करतोय. आणि मगाशी रोहित पवारांनी सांगितल्याप्रमाणे 70 कोटीची पाण्याची योजना आपण इथं मंजूर केली. आणि या महाराष्ट्रामध्ये आजपर्यंत देशामध्ये कधी झालं नसेल इतका पाण्याच्या योजना या महाराष्ट्रामध्ये केंद्र सरकारची मंजुरी नसताना सुद्धा केल्यानंतर बिल मिळत नाही म्हणून सांगलीच्या युवकांनी आत्महत्या केली. हे दुर्दैव या महाराष्ट्रामध्ये आम्ही पाहिलेलं आहे. आमची लढाई या लोकांची या कवनाच्या विरुद्ध आहे, हे तुम्ही विचार करायचा आहे. माझ्या माता भगिनींना सांगेल, बिहारची निवडणूक झाली, 10,000 रुपये दिल्यानंतर निवडणुकीचं पारडं फिरतं, हा आत्मविश्वास महिला भगिनींच्या ताकदीचा हा असलेला विश्वास या सत्तारूढ पक्षाच्या लोकांना आलेला आहे. एका बाजूला आपले तरुण बेरोजगार होत आहेत, माय माऊलीचे असलेली अब्रू या ठिकाणी घेतली जाते. उठाव हा होत असतो. मालेगावमध्ये जी घटना घडली, या देशामध्ये पहिल्या प्रथम जनतेने या ठिकाणी रस्त्यावर उतरून आंदोलन केलं. आंदोलन फक्त रस्त्यावर थांबलं नाही, तर आंदोलन कोर्टामध्ये जाऊन सुद्धा तिथल्या असलेल्या त्या चिमुरडीला न्याय मिळावा म्हणून अशा प्रकारची मागणी केली गेली. एका बाजूला कायदा सुव्यवस्था नाही, एका बाजूला गुंडगिरी वाढलेली आहे. एवढं कमी का पडताय म्हणून ताई आज मंत्र्यांच्या आणि मंत्र्यांच्या पी असलेल्या सौभाग्यवतीला सुद्धा आत्महत्या करावी लागते. हे दुर्दैव या महाराष्ट्रामध्ये पाहायला मिळत आहे. माझ्या या माता भगिनींना एवढंच सांगणार आहे, योजनेमधून पैसे देऊन मत खरेदी करण्याचा नवीन फंडा या भाजपने काढला, पण तुमची अशी सुरक्षितता, तुमच्या माता भगिनी होणारा अन्याय या संदर्भामधला संरक्षण मिळवण्यासाठी कधीतरी आपल्या मताचा विचार ठामपणाने करण्याचा निर्णय घ्या. अभिमान आम्हाला एवढ्याच गोष्टीचा आहे हो. रोहित पवारांचं नेतृत्व आहे हो. त्या तरुणांना सांगेल, देशामध्ये आता विरोध होऊ नये अशा प्रकारची परिस्थिती काही लोक करताय. जो विरोध करतोय त्याला एक तर संपवलं जातं, आणि जो विरोध करतोय त्याला चौकशी लावली जाते. ठराविक लोक या महाराष्ट्रामध्ये आणि देशामध्ये असे आहेत त्या हुकुमशाही सरकारच्या विरुद्ध आवाज उठवण्याचा प्रयत्न करतायत. निवडणूक फक्त नगरपालिका नगरपंचायतीची नाहीये, निवडणुका महाराष्ट्राच्या स्वाभिमानाच्या आणि देशाच्या अस्तित्वाच्या लोकशाहीची आहे. आणि ही लोकशाही जर अशा पद्धतीने मोडीत काढण्याचा प्रयत्न केला गेला तर मी दुर्दैवाने सांगतो, आज एवढे उमेदवार पाहायला मिळत आहेत ताई, भविष्य काळामध्ये एवढे उमेदवार सुद्धा उभे राहतील का नाही अशा प्रकारची चिंता या देशामध्ये आहे. कारण उभं राहिल्यानंतर मत सुद्धा आपल्याला मिळतील का नाही आणि मत आपल्याला दिलेली आपल्याला मिळतात का नाही अशा प्रकारची शंका या राज्यात आणि देशामध्ये आहे. आणि तुम्हाला मी एकच सांगू इच्छितो, कोणीतरी लढलं पाहिजे, आवाज उठवला पाहिजे. किती येतील किती जातील, पक्ष कुठं आहे याच्यापेक्षा पवार साहेबांनी आम्हाला सांगितलेलं आहे, उद्धव बाळासाहेब ठाकरेंनी सांगितलेलं आहे, लढा आणि संघर्ष करून या सर्वसामान्य जनतेसाठी आवाज उठवण्याचा प्रयत्न करा. आणि मला अभिमान आहे, सगळ्या चौकशा लागल्यानंतर सुद्धा हा आमचा तरुण रोहित पवार सारखा महाराष्ट्रामध्ये या ठिकाणी आवाज उठवतोय, जनतेसाठी आवाज उठवतोय, म्हणून त्याला घेरण्याचा प्रयत्न होत असेल तर आमच्या मित्र पक्षाकडून पण होत असेल. त्याचा उल्लेख केला. मताची विभाजनी करायची, पहिली मत खरेदी करायची, ती कमी पडली की मताची विभाजनी करायची. दुर्दैव या महाराष्ट्राचं, जाती धर्माचा वाद किती करावा. सत्तेमध्ये बसलेली माणसं सुद्धा, मंत्री सुद्धा जातीवाचक बोलतात. आपण गुप्ततेची आणि संविधानाची शपथ घेता. आज एक वेगळ्या प्रकारचा मुस्लिम समाज भयामध्ये गेलेला आहे, पूर्णपणाने या दडपशाहीच्या माध्यमातून नाराज आहे. ही मतं आम्हाला मिळणार नाही म्हटल्यानंतर मग या मताचा विभाजन करण्याचं एक षडयंत्र रचलं जातं. ते षडयंत्र आता जामखेडमध्ये सुरू आहे. विचार तुम्ही करायचा हो. गुंड करणारे, दडपशाही करणारे, मटकेवाले, दादागिरीवाले पाहिजे का सर्वसामान्य लोकांसाठी? आम्ही आजीचा बटवा बघत होतो, पण रोहित दादांनी सांगितलं आमचा एक तो उमेदवार असा आहे त्याच्या पिशवीमध्ये फक्त असलेल्या लोकांचे प्रश्न असतात. एकदा या महाराष्ट्रामध्ये जामखेडचा इतिहास करून दाखवा. तो इतिहास असा असो, उद्या पैसे वाटले जाते, उद्या काही केलं जाईल, पण निकाल जेव्हा येईल तेव्हा तुतारी आणि मशालीचा निकाल इतिहास करून दाखवायचा प्रयत्न जामखेडकरांनी करा. एक संधी फक्त. कधी कधी यांचा आम्हाला विहावा वाटतो पार्टीमध्ये सुद्धा काम करताना.
काही असलं की लगेच आम्ही नाशिकला मोर्चा काढला. मोर्चा काढताना फक्त आमचा एक का दोनच, एकच खासदार, कसा मोर्चा होणार? आम्हाला आत्मविश्वास होता. ही अतिवृष्टी झाली, एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झाल्यानंतर सुद्धा शेतकऱ्यावर या असलेल्या सरकारची दुरुस्तीपणा राहिला नाही. मी दोघांनी ठरवलं मोर्चा काढायचा. तुम्ही जो संभाजीनगरमध्ये मोर्चा काढला तो सुद्धा आम्ही एकत्र काढण्याचा ठरवला होता. अरे शेतकऱ्यांच्या नाराजगीची असलेली क्रांती या महाराष्ट्रामध्ये उभी केली जायची ही आमची मनापासून तळमळ होती. 20 ते 30 हजार लोक आम्ही गोळा करू शकलो. याचं कारण एकच होतं, आपण या दिलेल्या पदावर झोकून देऊन या महाराष्ट्रासाठी काय काम केलं पाहिजे असा तुमचा आमदार त्या ठिकाणी काम करत होता. तुम्हाला खरंच सांगतो, खिशातून पैसे देण्याची पण दानत लागते, खरं आहे का नाही? हल्ली सत्तारूढ पक्षाकडे इतके पैसे आहेत, इतके पैसे आहेत की निवडणुकीची त्यांना भीतीच राहिलेली नाही. जनतेसाठी पैसे द्यायचे म्हटलं तर देत नाही, पण आमचा हा लोकप्रतिनिधी स्वतःच्या फंडातून नव्हे तर खिशातून आणि CSR फंडातून सुद्धा तुमची विकास कामं करतो. हा इतिहास सुद्धा फक्त जामखेडमध्ये रोहित पवारने करून दाखवला. आणि म्हणून ही निवडणूक फक्त या असलेल्या नगरसेवकांची नाही हो, निवडणूक ह्यांची नाही आहे, ही निवडणूक महाराष्ट्रामध्ये उगवता असलेल्या या नेतृत्वाची सुद्धा आहे. ही निवडणूक तुमची आहे. पाया जर मजबूत असेल तर वरती क्रांती होते. नेपाळमध्ये काय झालं, आमची तरुण आता रस्त्या उतरायला लागलेली आहे. बेरोजगारी, भ्रष्टाचार, जगामध्ये अनेक राष्ट्रामध्ये क्रांती व्हायला लागलेली आहे. भारत सुद्धा फार लांब नाही. प्रत्येकाच्या मनामध्ये ही खंत आणि खतखत आहे. आमच्या महिलांना सुरक्षता नाही. 3 वर्षाच्या बालिकेचा सुद्धा अत्याचार करून खून केला जातो. तरुणांच्यावर बेरोजगारी आणि त्यांना वाम मार्गाला लावण्याचा प्रयत्न केला जातो. शेतकरी आमचा उद्ध्वस्त झालेला आहे. काल केंद्राने एक कायदा केला. हा कायदा काय केला की कामगार कायद्यामध्ये बदल केला. मी बारकाईने बघतला, कारण मी पण कामगार क्षेत्रामध्ये काम करतोय. खरं तुम्ही MIDC आणण्यासाठी प्रयत्न केला, मला माहिती आहे MIDCचा विषय तुमचा होता तो.
राजकारणामध्ये MIDC होऊ नये, श्रेय जाऊ नये अशा प्रकारचा श्रेयवाद चालू आहे. पण त्या कामगार कायद्यामध्ये काय सांगितलं गेलं की किमान वेतन देता येईल, पण ते 18,000 किमान वेतन हे नक्की असलं पाहिजे, त्याच्या कमी दिलं नाही पाहिजे. हल्ली पोलीस भरती बंद आहे, शासकीय यंत्रणेच्या भरत्या बंद आहेत, सगळ्या भरत्या बंद झालेल्या आहेत, पण जो कॉन्ट्रॅक्ट सिस्टीम चालू आहे ती सरकारपासून असलेल्या पोलीस डिपार्टमेंट पर्यंत भरती कॉन्ट्रॅक्ट सिस्टीमने चालू आहे. आमची मुलं आता 18,000 किमान वेतनाने येतील. IT मध्ये असलेली मुलांना सुद्धा तशाच प्रकारचा नियम केलेला आहे. मी आपल्याला एवढंच सांगते, गटर मीटर सगळं होईल आणि ते करणारे तुमचे हे नगराध्यक्ष आणि सगळे प्रामाणिकपणाने काम करणारे आहे, ते भ्रष्टाचार मुक्त अशा प्रकारचा पारदर्शक काम करणारे उमेदवार तुमच्याकडे आहेत आणि तुमचा नेता सुद्धा तेवढा खंबीर आहे. फक्त एकच सांगेल, जर आज विरोध केला नाही, तुम्ही केला नाही तरी त्यांना फरक पडत नाही, कारण मशीनमध्ये सगळी गडबड आहे. तुम्ही मत जर मला दिलं तर ते दुसरीकडे फिरवण्याची फार मोठ्या प्रकारचा गर्व या असलेल्या सत्तेमधल्या असलेल्या लोकांना झालेला आहे. म्हणजे देशातली सत्ता आम्ही घेतो, राज्यातली सत्ता आम्ही घेतो आणि मग जनतेच्या मताची आम्हाला गरज नाही, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेल्या संविधानाची गरज नाही, आम्हाला फक्त गरज एवढीच आहे व्यवसायाची आणि पैसे काढण्याची. 9.5 लाख कोटी रुपयाचं कर्ज तुमच्या राज्यावर दिलेलं आहे, तुमच्यावर प्रत्येकावर 35 ते 36 हजार कर्ज आहे. आम्ही ओरडतोय एक वेळ फक्त शेतकऱ्यांना कर्जमाफी द्या, पण हे मंत्री म्हणतात शेतकऱ्यांना भीक लागली काय. कधीतरी हे जागृत, जर शेतकरी उभा राहिला तर शहर उभं राहील, शहर उभं राहील तर बाजारपेठा उभा राहतील. बंधूंनो, मी आपल्याला एवढीच विनंती करेन, माझ्या माता भगिनींना विनंती करेन, निवडणुका नगरपालिकेच्या जरी असल्या तर या बदलाच्या असल्या पाहिजे, नाहीतर तुमचं मत मिळालं नाही तरी मी सत्तेवर येतो आणि सत्ता आल्यानंतर मी हुकुमशाहीने वागतो आणि जर त्या ठिकाणी सत्तेमध्ये तरी कोण पक्ष बसला तर त्याला दाकड दस्ता दाखवून मी फोडतो, पक्ष फोडतो, नेता फोडतो, त्याला लाचार करतो आणि लाचार केल्यानंतर मी हुकुमशाहीने वागतो. हे जर उचलून टाकायचं असेल तर ज्या राष्ट्रामध्ये जशा प्रकारची क्रांती झाली तरी अशीच क्रांती आंबेडकरांच्या असलेल्या संविधानाच्या माध्यमातून मताच्या रूपाने करावी, एवढीच हात जोडून विनंती करतो. एक महाराष्ट्राला दाखवून द्या, एकदा फक्त दाखवून द्या, सर्वसामान्य कार्यकर्ते निवडून देण्याची ताकद जामखेडकर करून दाखवतात. हा इतिहास करण्याचा प्रयत्न करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.